नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. धने घेतले, मिरे घेतले पहा, हे लवंग घेतली, जवळपास 3-4 लवंग घेतल्या, ही दालचिनी घेतली 1-1.5 इंच, अद्रक घेतलं, मिरच्या घेतल्या आणि लसण घेतलं आहे. हे आपण आता भाजून घेणार आहोत. तसंच मी हे खोबरं घेतलं, शेंगदाणे घेतले. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण हे धने, दालचिनी, मिरे, लवंग वगैरे हे भाजून घेऊया. त्याच्यामधलं जे काही मॉइश्चर असतं ते मॉइश्चर तेवढं काढून घेऊया. आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, थोडंसं थोडं त्याला अगदी मॉइश्चर कमी होईल एवढं भाजून काढलं, बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. आता हे शेंगदाणे आणि खोबरं पण आपण व्यवस्थितरित्या भाजून घेऊ. याच्यातलं पण मॉइश्चर निघेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं व्यवस्थितरित्या. बघा अशा पद्धतीने हे खोबरं आणि शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. आता बाजूला काढून ठेवलं मी थंड करण्यासाठी. गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी हे वांगे स्वच्छ करून धुवून त्याचे देठं काढले, देठे चिरून काढले बाजूला आणि त्याच्यामध्ये तेल टाकून मी हे थोडंसं फ्राय करून घेते. वांग्याला स्पॉट येईपर्यंत आपण हे वांगे भाजून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने हे आपले वांगे भाजायचे झालेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळे वांगे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल ओतून घेतलं. बघा अशा पद्धतीने हे तेल गरम झालेलं आहे आणि आपण जे काही वस्तू भाजून ठेवल्या होत्या त्याचा जे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे हा मसाला मी तेलामध्ये घालून घेतलेला आहे. पहा, तर हा मसालासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे, फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकली, कढीपत्ता टाकला आणि हे फ्राय झालेले वांगे होते ठेवलेले आपण बाजूला काढून हे फ्राय केलेले वांगे ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. पहा, बघा कलर टेक्स्चर किती छान आलेला आहे. आपण हे खारं वांगं बनवत आहोत. खारं वांगं म्हणा किंवा मिठाचं वांगं म्हणा, अशा पद्धतीने हे मी वांगं बनवलेलं आहे. पहा, आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी थोडंसं घालून घेतलं. बघा अशा पद्धतीने हे आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. आता बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे आपलं वांगं.
अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पण करून पहा माझ्या पद्धतीनं. माझे व्हिडिओ शेअर करत चला. बघा, आपली रेसिपी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं थोडंसं वाफलून घेण्यासाठी झाकण ठेवलं. झाकण काढून घेऊन मी हे हलवून बघितलं, मिक्स करून बघितलं. ही आपली भाजी रेडी झालेली आहे. आता अशा पद्धतीने हे आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. चला आपण आता आपली प्लेट तयार करून घेऊया. या प्लेटमध्ये मी आपली भाजी सर्व करून घेत आहे पहा. आता ही भाजी मी ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतलेली आहे पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.